राजश्री आगाशे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी अमेरिका दौऱ्यासाठी वॉशिंग्टन इथं दाखल. वक्फ दुरुस्ती विधेयकाच्या अहवालावर विरोधकांच्या गदारोळानंतर लोकसभेचं कामकाज दुपारी दोन वाजेपर्यंत तहकूब. लोकसभेत आज प्राप्तिकर विधेयक मांडलं जाणार. जगभरात आज जागतिक रेडिओ दिवस साजरा. अडतिसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत एक्कावन्न सुवर्णपदकांसह महाराष्ट्र दुसऱ्या स्थानी कायम, हरियाणाची तिसऱ्या स्थानावर झेप. इंग्लंडविरुद्धची एकदिवसीय क्रिकेट मालिका भारतानं तीन शून्यनं जिंकली. आणि ज्येष्ठ गायक प्रभाकर कारेकर यांचं निधन. फ्रान्सच्या यशस्वी भेटीनंतर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आपल्या दौऱ्याच्या दुसऱ्या टप्प्यात आज पहाटे वॉशिंग्टन इथं पोहोचले. अमेरिकेतले भारताचे राजदूत विनय मोहन क्वात्रा आणि इतर अधिकाऱ्यांनी त्यांचं विमानतळावर स्वागत केलं. राष्ट्राध्यक्षांचं अतिथीगृह असलेल्या ब्लेअर हाऊस इथं पोचल्यावर भारतीय समुदायानं त्यांचं स्वागत केलं. डोनाल्ड ट्रम्प यांनी राष्ट्राध्यक्षपदाचा कार्यभार स्वीकारल्यावर अमेरिकेला भेट देणारे मोदी हे चौथे परदेशी नेते आहेत. आपल्या अमेरिका भेटीदरम्यान प्रधानमंत्री मोदी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्याशी द्विपक्षीय संवाद साधतील. अमेरिकेच्या राष्ट्रीय गुप्तचर विभागाच्या संचालक तुलसी गबार्ड यांनी आज वॉशिंग्टन डी सी इथं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची भेट घेतली. यावेळी त्यांनी द्विपक्षीय गुप्तचर सहकार्य, विशेषतः दहशतवादविरोधी कारवाया, सायबर सुरक्षा, उदयोन्मुख धोके आणि धोरणात्मक गुप्तचर माहितीचं आदानप्रदान या क्षेत्रांमधलं सहकार्य वाढवण्यावर चर्चा केली. भारत आणि अमेरिकेचे नागरिक परस्पर हितासाठी आणि पृथ्वीच्या चांगल्या भविष्यासाठी एकत्र येऊन काम करतील, असं मोदी यांनी समाजमाध्यमावर म्हटलंय. ट्रम्प यांचा दुसरा कार्यकाळ सुरू झाल्यावर एक महिन्यापेक्षा कमी कालावधीत त्यांनी इस्रायलचे प्रधानमंत्री बेंजामिन नेतन्याहू, जपानचे प्रधानमंत्री शिगेरू इशिबा आणि जॉर्डनचे राजे अब्दुल्ला द्वितीय यांचं यजमानपद भूषवलं आहे. वक्फ दुरुस्ती विधेयक दोन हजार चोवीस बाबतच्या संयुक्त समितीच्या अहवालावर विरोधी सदस्यांनी केलेल्या गदारोळामुळे लोकसभेचं कामकाज आज दुपारी दोन वाजेपर्यंत तहकूब करण्यात आलं. हा अहवाल आज सभागृहात मांडला जाणार आहे. सकाळी सदनाचं कामकाज सुरू झाल्यावर CONGRESS, डीएमके आणि समाजवादी पार्टीसह विरोधी पक्ष सदस्यांनी सभागृहात गोंधळ घातला. सभापती ओम बिर्ला यांनी विरोधी पक्ष सदस्यांना सूचीबद्ध कामकाज सुरू करण्याचं आवाहन केलं. मात्र तरीही गोंधळ सुरूच राहिल्यामुळे सभापतींनी सभागृहाचं कामकाज दुपारी दोन वाजेपर्यंत तहकूब केलं. वक्फ दुरुस्ती विधेयकावरून विरोधकांनी सभागृहात घातलेल्या गोंधळावरून भाजपा नेते केंद्रीय मंत्री जे पी नड्डा यांनी नाराजी व्यक्त केली.
चर्चा में एक बात ध्यान में आई कि विपक्ष का उद्देश्य चर्चा करना नहीं था, विपक्ष का उद्देश्य राजनीतिक दृष्टि से अपना पॉइंट स्कोर करने का था, यह बात स्पष्ट दिखी। और ये दुर्भाग्य की बात है, दुख की बात है कि जिसके बारे में पार्लियामेंट्री अफेयर्स मिनिस्टर ने बड़े स्पष्ट शब्दों में कहा कि कोई भी चीज का डिलीशन नहीं हुआ है, सब कुछ एनेक्सचर में एज it is रखा गया है.
राज्यसभेत आज विरोधकांच्या गदारोळात वक्फ दुरुस्ती विधेयकावरचा संयुक्त समितीचा अहवाल मांडण्यात आला. सकाळी सभागृहाचं कामकाज सुरू झाल्यावर भाजपा खासदार डॉक्टर मेधा कुलकर्णी यांनी या अहवालाची प्रत वरिष्ठ सभागृहात मांडली. त्यानंतर विरोधी सदस्यांनी घोषणाबाजी सुरू केली. या गोंधळात सभापती जगदीप धनखड यांनी राष्ट्रपतींचा संदेश वाचण्याचा प्रयत्न केला. त्यानंतरही घोषणाबाजी सुरूच राहिल्यामुळे त्यांनी सभागृहाचं कामकाज सकाळी साडे अकरा वाजेपर्यंत तहकूब केलं होतं. प्राप्तिकर विधेयक दोन हजार पंचवीस आज लोकसभेत मांडलं जाणार आहे. प्राप्तिकराशी संबंधित कायद्यात सुधारणा करण्याच्या उद्देशानं हे विधेयक मांडलं जाईल. आपल्या अर्थसंकल्पीय भाषणात अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी नवं प्राप्तिकर विधेयक आणण्याची घोषणा केली होती. राज्यांमधल्या सहकारी संस्थांचा एक समान आणि संतुलित विकास व्हावा यासाठी सरकार विशेष उपाययोजना करत असल्याचं सहकार मंत्री अमित शहा यांनी म्हटलंय. ते काल नवी दिल्ली इथं सहकार मंत्रालयाच्या संसदीय सल्लागार समितीच्या पहिल्या बैठकीत बोलत होते. देशातल्या सहकारी संस्थांच्या विकासात असलेला प्रादेशिक असमतोल दूर करण्यासाठी सरकार पावलं उचलत असून राष्ट्रीय सहकारी डेटाबेस विकसित करण्याचं काम जवळजवळ पूर्ण झाल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. जम्मू काश्मीरच्या अखनूर सेक्टरमध्ये काल नियंत्रण रेषेजवळ दहशतवाद्यांनी केलेल्या स्फोटात लष्कराचे दोन जवान शहीद झाले. कृष्णा घाटी सेक्टरमध्येही पाकिस्ताननं शस्त्रसंधीचं उल्लंघन केलं असून या भागात भारतीय लष्कर त्याला चोख प्रत्युत्तर देत आहे. गेल्या आठवडाभरात सीमेपलीकडून वाढत असलेल्या कारवायांमुळे नियंत्रण रेषेवर परिस्थिती तणावपूर्ण असल्याचं लष्करी सूत्रांनी सांगितलं. आम आदमी पार्टीचे आमदार अमानतुल्ला खान यांनी अटकपूर्व जामिनासाठी आज दिल्ली न्यायालयात अर्ज दाखल केला. पोलीस पथकावर हल्ला केल्याच्या आरोपावरून दिल्ली पोलिसांनी खान यांच्याविरोधात एफ I R दाखल केलाय. दरम्यान आपल्यावरचे आरोप खोटे असल्याचं खान यांनी म्हटलंय. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या एअर न्यूज अंडरस्कोर MUMBAI या ट्विटरवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील.
राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. जगभरात आज जागतिक रेडिओ दिवस साजरा होतोय. दरवर्षी तेरा फेब्रुवारी रोजी रेडिओच्या महत्त्वाबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी आणि रेडिओद्वारे माहिती मिळवण्याकरता लोकांना प्रोत्साहन देण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. रेडिओ आणि हवामान बदल ही यंदाच्या जागतिक रेडिओ दिनाची संकल्पना आहे. रेडिओ म्हणजे संवादाचं टिकाऊ, बहुमुखी आणि सर्वत्र सहज उपलब्ध होणारं माध्यम असून त्याचं हे महत्त्व साजरं करण्याची संधी म्हणजे जागतिक रेडिओ दिवस, असं युनेस्कोच्या महासंचालक ऑड्रे अझोले यांनी म्हटलंय. बहुजन हिताय बहुजन सुखाय या ब्रीदवाक्यासह जगातलं सर्वात मोठं रेडिओ जाळं असलेलं आकाशवाणी हे देशातल्या सर्व लोकांपर्यंत पोहोचणारं माध्यम असल्याचं प्रसारभारतीचे अध्यक्ष नवनीत कुमार सहगल यांनी म्हटलंय. आकाशवाणीनं स्पर्श केला नाही असा रोजच्या जीवनातला एकही पैलू नाही, असं प्रसारभारतीचे मुख्य कार्यकारी अधिकारी गौरव द्विवेदी यांनी म्हटलंय. तर गेल्या नऊ दशकांपासून आकाशवाणी माहिती, शिक्षण आणि मनोरंजनाच्या माध्यमातून श्रोत्यांपर्यंत पोहोचत असल्याचं आकाशवाणीच्या महासंचालक डॉक्टर प्रज्ञा पालिवाल गौर यांनी म्हटलंय. उत्तराखंडमध्ये सुरू असलेल्या अडतीसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत आज महिला आणि पुरुष हॉकी संघांचे अंतिम सामने होणार आहेत. महिला हॉकीमध्ये मध्य प्रदेशचा सामना हरियाणाशी तर पुरुष हॉकीमध्ये MAHARASHTRA चा सामना उत्तर प्रदेशाशी होणार आहे. उधमसिंग नगर इथं आज पुरुष मलखांब प्रकाराचा अंतिम सामना होतोय. उत्तर प्रदेशच्या सचिन यादवनं पुरुष भालाफेकीत चौऱ्याऐंशी पूर्णांक एकोणचाळीस शतांश मीटर अंतरावर भालाफेक करून विक्रम रचलाय. गुजरातच्या कोसंबियानं एरोबिक जिम्नॅस्टिक प्रकारात सुवर्णपदक पटकावलाय. पदक तालिकेत सेनादल संघ पासष्ट सुवर्णपदकांसह अव्वल स्थानावर आहे, तर MAHARASHTRA एक्कावन्न सुवर्णपदकांसह दुसऱ्या आणि हरियाणा एकोणचाळीस सुवर्णपदकांसह तिसऱ्या स्थानावर आहे. इंग्लंडविरुद्धची तीन सामन्यांची एकदिवसीय क्रिकेट मालिका भारतानं तीन शून्य अशी जिंकली आहे. अहमदाबाद इथं काल झालेल्या तिसऱ्या आणि अंतिम सामन्यात भारतानं इंग्लंडचा एकशे बेचाळीस धावांनी पराभव करून मालिका विजयावर शिक्कामोर्तब केलं. भारताच्या तीनशे सत्तावन्न धावांच्या आव्हानाचा पाठलाग करताना इंग्लंडचा संघ पस्तीसाव्या षटकात दोनशे चौदा धावांवर आटपला. ज्येष्ठ गायक पंडित प्रभाकर कारेकर यांचं काल रात्री MUMBAI त प्रदीर्घ आजारानं निधन झालं. ते ऐंशी वर्षांचे होते. बोलावा विठ्ठल पहावा विठ्ठल, मर्मबंधातली ठेव, नभ मेघांनी आक्रमिले, वक्रतुंड महाकाय ही त्यांची काही गाजलेली गीतं. त्यांनी आकाशवाणी आणि DOORDARSHAN साठी संगीताचे अनेक कार्यक्रम केले. कारेकर यांच्या संगीत कारकिर्दीच्या सन्मानार्थ त्यांना तानसेन सन्मान, संगीत नाटक अकादमी, लता मंगेशकर पुरस्कार, गोमंत विभूषण पुरस्कार अशा विविध पुरस्कारांनी गौरवण्यात आलं होतं.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी अमेरिका दौऱ्यासाठी वॉशिंग्टन इथं दाखल. वक्फ दुरुस्ती विधेयकाच्या अहवालावर विरोधकांच्या गदारोळानंतर लोकसभेचं कामकाज दुपारी दोन वाजेपर्यंत तहकूब. लोकसभेत आज प्राप्तिकर विधेयक मांडलं जाणार. जगभरात आज जागतिक रेडिओ दिवस साजरा. अडतीसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत एकावन्न सुवर्णपदकांसह MAHARASHTRA दुसऱ्या स्थानी कायम, हरियाणाची तिसऱ्या स्थानावर झेप. इंग्लंडविरुद्धची एकदिवसीय क्रिकेट मालिका भारतानं तीन शून्यनं जिंकली. आणि ज्येष्ठ गायक प्रभाकर कारेकर यांचं निधन. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. आकाशवाणी MUMBAI चं पुढचं बा प्रादेशिक बातमीपत्र ऐकूया दुपारी तीन वाजता. नमस्कार.